घट्ट मिठी मारलेल्या कपड्याने बांधलेल्या अवस्थेत पतीपत्नीचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ही घटना खिरविरे येथील आंबेविहीरवाडी शिवारात घडली आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून बेपत्ता असणाऱ्या पतीपत्नीचा घट्ट मिठी मारून कमरेला कापडाने बांधलेल्या अवस्थेत एका विहिरीत मृतदेह संशयास्पद आढळून आलेत. तर धक्कादायक प्रकार म्हणजे मृतदेह सापडलेल्या या जोडप्याचा 2 महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. मृतदेह सापडल्यानंतर अकोले ग्रामीण रुग्णालयात ते आणण्यात आले. मात्र हा प्रकार म्हणजे आत्महत्या की घातपात याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. तर या प्रकाराचा पोलीस तपास करतायत. बहिरू डगळे आणि सारिका डगळे अशी या मृतकांची नावं असून अकोला पोलीस ठाण्यात 1 जुलै रोजी हे जोडपं हरवल्याची तक्रार आली होती. त्यानंतर 3 दिवसांनी या दोघांचे मृतदेह एका विहिरीत तरंगताना आढळून आले. 30 जून रोजी रात्री घरी कोणाला काही कल्पना न देता हे दोघेही बाहेर पडले होते. त्यांच्या कुटुंबियांनी सगळीकडे शोधलं, मात्र ते कुठेच सापडले नाही. अखेर खिरविरे येथील आंबे विहिरीतील एका विहिरीत या दोघांचा मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येत गावकऱ्यांच्या मदतीने या पती पत्नीचे मृतदेह विहिरीबाहेर काढले आणि शवविच्छेदनासाठी अकोले ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तर हे मृतदेह एका कापडाने बांधले असल्याकारणाने तर हा प्रकार हत्या आहे की आत्महत्या याबाबत पोलीस तपास करतायत. तसेच प्रॉपर्टीच्या वादातून त्यांचा खून झाला असावा असाही आरोप त्यांच्या एका नातलगानं केल्याची माहिती मिळतीये. Bureau report, news today 24, Ahmednagar.